यावेळी आपल्या सोबत आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्री अमर वराडे. वराडे, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडे जाणून घेऊ, आता हे पुढे निवडणुका लागत आहे विधानसभाची, तर मला सांगा कशा प्रकारचे आपली रणनीती आहे, म्हणजे कशा प्रकारचे समीकरण इथे बनवत आहे गोंदियामध्ये, गोंदिया शहरामध्ये, आणि आपलं काय मत आहे त्याबद्दल?
एकंदरीत कसं आहे, गोंदियाला विधानसभेला मागच्या वेळेला मी एकोणवीसला निवडणूक लढलो होतो. त्यावेळी ऐन वेळेस आमचे ज्यांना काँग्रेस पक्षाने वर्षानुवर्षे संधी दिली त्यांनी काँग्रेसचा पूर्ण फायदा घेऊन सगळी टीम सोबत ऐन वेळेवर धोका देऊन पक्षाला सोडून गोपाल अग्रवालने बीजेपीमध्ये प्रवेश केला. फॉर्म भरायच्या एक दिवस पहिले मला तिकीट अनाऊन्स केली. मी कशी बशी दोन चार पाच लोकांच्या मदतीने तिकीट निवडणूक लढलो, हिमतीने निवडणूक लढलो. पराभूत झाल्यावर सुद्धा मागे पाच वर्षामध्ये मतदारसंघात विविध क्षेत्रामध्ये कामं करत राहिलो. महाविकास आघाडीचा सरकार होतं त्यावेळेस भरपूर कामं केलीत. डी पी सी मधून अनेक कामं मंजूर करून घेतली. परंतु आता गोंदियामध्ये परिस्थिती अशी आहे की ज्यांना जनतेने मोठ्या विश्वासाने निवडून दिलं आणि ज्यांना जनतेचा आमदार म्हणून स्वतःला मिरवून मिरवून घेतलं त्या आमदारांनी पाच वर्षामध्ये काहीच कामं केले नाही. मतदारसंघातील लोकांकरता त्या जनकल्याणकारी योजनामध्ये त्यांनी काही पुढाकार घेतला नाही. कुठल्याही लाभाच्या योजना लोकांकरता मंजूर केल्या नाही. आज शिक्षण क्षेत्रामध्ये गोंदिया विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या गावांमधल्या जिल्हा परिषद आणि शासकीय शाळा बंद पडत आहेत. दवाखाने जे आहेत सरकारी त्या ठिकाणी कामाला डॉक्टर नाही आहे, कुठला स्टाफ नाही आहे. खाजगी डॉक्टरची लूट चालू आहे, खाजगी शिक्षण संस्थांची लूट चालू आहे, त्याच्याबद्दल आमदार बोलायला तयार नाही आहे. या ठिकाणी राईस मिल प्रचंड प्रमाणात आहेत. राईस मिल मालकांचे प्रश्न नेहमी ते विधानसभेत उचलतात, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणचे खासदार आमदार राईस मिल मालकांशिवाय जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या हिताकरता बोलायला तयार नाही. त्यांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे याबद्दल बोलायला तयार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज गोंदिया विधानसभेमध्ये आहे. लोक या जिल्ह्यात तालुक्यातून विधानसभेतून पलायन करून कामा शोधण्याकरता नागपूरला, बडोद्याला, गुजरातला, मुंबईला, दिल्लीला जात आहेत. आज तुम्ही ग्रामीण क्षेत्रामध्ये फिरा, गोंदिया तालुक्यातील गोंदिया शहरामध्ये कुठलेही उद्योगधंदा नसल्यामुळे ग्रामीण क्षेत्रातील लोक आज घरं ओसाड पडलेली आहेत. कमावते सगळे लोक गोंदियाचे सोडून बाहेर चालले गेलेले आहेत. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे आणि निश्चितच मला जर पक्षाने संधी दिली तर यावेळेस निश्चित लोकांच्या भरोशावर मी विधानसभेचा आमदार म्हणून निवडून येणार आणि लोकांचे प्रश्न पुढचे पाच वर्ष सतत मांडत राहणार.
विद्यमान आमदारांनी विकासाकडे दुर्लक्ष केलं हे सर्वांना माहित आहे. आमच्या सर्वे मध्ये पण ही सर्व बातमी आलेली आहे.
आता हे शेतकऱ्यांबद्दल आपण म्हणलं, त्यांची स्थिती पुष्कळ बिकट आहे, त्यांना कर्जमाफी नाहीये, इव्हन आता वीज बिल पण वीज पण त्यांना फ्री देत आहे, आता आता सध्या त्यांनी घेतले गेलेले आहे. आणखी शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत आहे, बेरोजगारीचे ग्राफ उंचावर आहे, अशा बरीचशी परिस्थिती आहे. औद्योगिकरण औद्योगिकरण नाही इथे गोंदियाला, उद्योग पलायन होत आहे. तर या तोडगा म्हणून आपली पुढची काय रणनीती राहणार, विकासाची काय रणनीती राहणार त्याबद्दल?
एक बघा, मुळात धान उत्पादक शेतकऱ्यांना जर मुबलक पाणी या ठिकाणी गोंदियामध्ये मिळालं, आज रब्बीची जे पीक आहे ते जर सगळ्यांना घेता आलं शेतकऱ्यांना तर निश्चित रूपाने शेतकऱ्यांचा कायापालट होईल. कारण की आज दहा टक्के वीस टक्के लोक रब्बीचं पीक घेऊन राहिले, खरीप हंगामात तेवढं उत्पादन होत नाही, रबीच्या हंगामामध्ये उत्पादन चांगलं होते, परंतु रबीमध्ये पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे लोक सामान्य लोक सामान्य शेतकरी रब्बीच्या हंगामामध्ये पीक घेऊ शकत नाही. हा शेतकऱ्याची विडंबना आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे धान जेव्हा शेतातून निघते बाहेर त्यावेळेस लगेच दोन्ही हंगामामध्ये जर या ठिकाणी शासकीय धान खरेदी केंद्र जे आहेत ते अद्ययावत करून पूर्वतयारी करून जर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभेमध्ये जर चालू केले तर शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतातील माल खाजगी व्यापाऱ्यांना लुटीच्या रेटमध्ये विकायची गरज पडणार नाही आणि तोच खूप मोठा नफा शेतकऱ्यांना होणार आहे. कारण की आज बावीस तेवीसशे रुपयाचं धान शेतकऱ्यांना पैशाच्या अडचणीमुळे बाराशे तेराशेला विकावं लागते आणि जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकरी ज्या वेळेस आपली धानाची पीक शेतातून निघाल्यावर खाजगी व्यापाऱ्यांना विकून देतात त्यावेळेस मात्र सरकार जागा होऊन धान खरेदी केंद्र चालू करतात. विधानसभेच्या निवडणुका कशा तरी जिंकायच्या आहेत, त्याच्यामुळे फक्त त्यांना विश्वास त्या महिलांवर आहे, कारण की महिला आमच्या गृहिणी, आमच्या माता भगिनी साध्या असतात, मनाने त्यांना आपण जिंकू शकतो खोट्या भूलथापा देऊन. तशा प्रकारच्या भूलथापा देण्याचा हा प्रयत्न आहे आणि मला खात्री आहे की या राज्यातील सुज्ञ जनता यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही.
गोंदिया विधानसभाचं एकंदर चित्र बघितलं तर इथे चुरशीची लढत आहे. आता आपल्या कॉंग्रेस पक्षाच्या बद्दल आपण बोलतोय तर बरेचसे उमेदवार पुढे येत आहेत, त्यांना त्यांना असं वाटतं की आम्हाला तिकीट मिळाली तर, जर पार्टी तुम्हाला तिकीट नाही दिली तर तुमच्या पुढच्या काय पर्याय राहणार आणि जर दिली तर तुम्ही कशा प्रकारे आपले विकास कार्य करणार त्याबद्दल.
ते बघा, मी पक्षाचा प्रामाणिक सैनिक आहे. मी मागच्या तीस वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये आहे. मी स्वर्गीय डॉक्टर श्रीकांत जिचकारांचा अनुयायी म्हणून सामाजिक कार्य करायचं आहे म्हणून मी राजकारणामध्ये आहे. मला त्याच्यामधून प्रतिष्ठा, पद, पैसा मिळवायचा माझा हेतू कालही नव्हता, आजही नाही आहे आणि उद्याही राहणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा पक्षामध्ये कोणीही निवडणूक लढायला तयार नव्हतं, त्यावेळेस पक्षाने मला आदेश दिला, मी लगेच कशाही कसलीही तमा न बाळगता विपरीत परिस्थितीमध्ये निवडणूक लढलो. पाच वर्ष ज्यावेळेस काँग्रेसमध्ये कोणी यायला तयार नव्हतं त्यावेळेस पक्षाची बांधणी या गोंदिया विधानसभेमध्ये केली. आज या ठिकाणी भरपूर काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. मला खात्री आहे की पक्ष मला संधी यावेळेस देईल, परंतु कदाचित पक्षाने वेगळा निर्णय घेतला. आता आयाराम गायाराम बरेच लोक पक्ष सोडून मागच्या दहा पाच वर्ष पहिले गेले होते, मग पुन्हा ते लोक येत आहेत, काही लोक पुन्हा येणार आहेत, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. त्याच्यामुळे आहे मोठ्या राजकीय काँग्रेस पक्ष असल्यामुळे याच्यामध्ये सर्वांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे, कोणाला एकाला तिकीट मिळणार आहे. पक्ष नेतृत्व जे ठरेल त्या आदेशाचं पालन करणारा मी कार्यकर्ता आहे. मला संधी मिळाली तर मी निश्चित रूपाने या गोंदिया तालुक्यातील शहरातील ज्या जनसामान्यांचा भेडसावणारे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना घेऊन मी मोठं जनआंदोलन पुकारेल आणि सरकार आमचं असलं तरी आपल्या लोकांच्या हिताकरिता वेळप्रसंगी सरकारला सुद्धा म्हणजे वाकण्यास बाध्य करील आणि आपल्या लोकांचं भलं केल्याशिवाय राहणार नाही.
पक्षाला बळकटी प्रदान तुम्ही तर केलेली आहे, मोर्चे बांधणी पण केलेली आहे. आता यांनी जे योजना जी राबवलेली आहे माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याला काट स्वरूप म्हणजे लोकांचा कौल आपल्या पक्षात वाढलं पाहिजे, त्यासाठी तुमची काय युक्ती राहणार आणि तुमचे जनमानसमध्ये नागरिकांना नागरिकांना तुमच्या काय संदेश राहणार त्याबद्दल?
लाडक्या बहीण योजनेचा फायदा निवडणुकीनंतर मिळणार नाही आहे, हे शंभर टक्के खरं आहे. परंतु निवडणुकीच्या पूर्वी जर फायदा मिळत असेल तर निश्चित रूपाने मतदारा मतदार म्हणून मी त्यांना आवाहन करेल की हे पैसे तुमचेच आहे, तुमच्याच टॅक्समधून दिलेले पैसे सरकार खर्च करणार आहे आणि दोन महिने का होईना जर हे पैसे मिळत असतील तर निश्चित रूपाने आमच्या सर्व बहिणींनी मातांनी ह्या पैशाचा स्वीकार केला पाहिजे. त्याच्यामध्ये जे काही सहकार्य काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्या नोंदणी स्वरूपामध्ये जे काही सहकार्य लागेल ते आम्ही आमची पूर्ण टीम करत आहे, करत राहू आणि जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
तर आपण जे बोलले म्हणजे आता हे पुन्हा आपलं काय मत आहे आम्ही सर्व जाणून घेतलं आणि लोकांमध्ये तुम्ही सतत कार्य कार्य करणारे कार्यकर्ता राहिलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्ही जे मेसेज दिला आहे ते लोकांपर्यंत पोहोचणारच आमच्या मराठी मीडियाच्या मार्फत. आणखी तुम्ही तुमचा वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. Thank you.